राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. तर आज चालू आहे इकडे. त्या विठ्ठल दादानी फोन केला होता मला, म्हणून टोनगे त्यांचा व्हिडिओ काढायचे पाठवायला. तर आता चाललो आहे. आता दिसते त्यांचं ते टोनगं दिसतं तिथून. तर आता तिकडे जाऊन मग व्हिडिओ काढू, त्यांच्याबरोबर बोलू काय किंमत आहे ते. हे हे आता चालू आहे इदानी रस्त्यानं. एकदम कडक ऊन पडलाय आज. हा आले जवळच आहेत. हा गेलो इथं. राम राम.
राम राम.
मग काय चालय कामा काही?
काम काय आता या जनावरा वळायची.
जनावरांक आहेत?
हा.
हां हां. मग बोलावलं होता सकाळी, सांगितलं होतं म्हणा टोनगा विकायचे.
हा हा हा.
मग चला बरं दाखवा.
हाय पाहायला चला इथं चराय आणल्यात.
सर आणल्यात हा सकाळी सकाळी.
हा.
मासे नाही राहत.
हा.
चला बरं दाखवू. ह्या पहा मित्रांनो, इथे आहे त्यांचं टोनग. आता तिथं गेलो, झूम करून दाखवतो. पळत आहे. सवय नाही माणसाची ना. पहा. हा एक आहे. हा चालाय हा. आणि ह्या साईडला एक तिकडे गेला तो. आता तिकडे जातो मी, त्यांच्या जवळ जातो डायरेक्ट. हे पहा असे आहेत. पूर्ण पाहून घेऊ आपण. तिथं जवळ उभा राह बरं. आपल्याला घाबरत त्या नवीन माणसाला. ह्या साईड ना जा. हो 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 हो. कासऱ्या धर दोन यांचा आहे. हे पहा मित्रांनो, हे आवताला काही चालू?
मग चालू आहे रेडी.
चालू आहेत ना?
मग आगोटी याची वादी केली.
कशी जाते ते?
जाते आदत मध्ये.
आदतमध्ये ते दादा मध्ये तर आदत येत पारडं. हे पहा, इकडून पूर्ण पाहून घेऊ आपण. हे पहा. ते घाबरत येत आपल्याला, सवय नाही माणसाची त्याच्यामुळं. बरं घाबरत येत. जवळ जाऊन रे आता फोटो घेऊ एक. दोन्ही जवळजवळ आदत येत पारडं. आता आकडा विचारू बरं किती फोटो जवळ घेऊन. हे पहा. ह्या इकडं फिर पुढं उडून. हा, तू इकडं फिर समोर, इकडं फिर असा. हे असं टोन घे त्यांचं. आणि काय त्याचा आकडा काय सांगायला?
सांगायचं आहे 60,000 रुपये.
60,000 रुपये सांगितले त्या दादाने ह्या टोनगेंची किंमत 60,000. आणि त्याच्यात काही कमी जास्त?
कमी जास्त होईल ना गिराईक आले हे नंतर पाहू.
म्हणजे समोरासमोर.
समोरासमोर.
म्हणजे कमी होतील, पण मग समोरासमोर आले हो, कमी होतील.
सांगायचं आहे.
हा, असे आहेत मित्रांनो हे पारडन 60,000 सांगितले ना, मग त्याच्यात समोर समोर आले गिराईक मग कमी जास्त होईल असं सांगितलं.
असं.
आणि आवतालाही चालू आहेत म्हणतात.
हा, झोपून घेऊ.
आवताला झोपून घ्यायची कोणाला घ्यायची असेल त्याने. चांगले आहेत एकदम गावरान टोनगे आहेत. हे पहा, घाबरते ते नवीन माणसाला. चला मित्रांनो, आता मग तर हे टोनगे ज्याला घ्यायचे असतील ना, तर ते हे टोनग तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर आणि गाव धामणवन मध्ये आहेत. आणि त्यांचा मोबाईल नंबर पण त्यांना विचारू. तर तुमचा मोबाईल नंबर किती आहेत सांगा बरं.
9421044418.
हां, पुन्हा एकदा सांगा बरं.
9421044418.
हां, हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. मग याच्यावर संपर्क करायचा आणि मग यायचा ह्या पत्त्यावर.